Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पाया कृपया पडू नका. त्या आता काठी नाही ना, तर गाडगे महाराजांसारखी त्यांनी घातली असती काठी.
मस्त फिरवतो इथे सगळीकडे.
अखिल लोहियानगर रिक्षा स्टँडच्या वतीने या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत.
तुम्ही वा आता तुमचं घेतो. बायांमध्ये
आपल्या शहर जे स्वच्छ ठेवतात, ते आपल्या सगळ्यांचं आरोग्य राखतात, त्या स्वच्छ संस्थेच्या.
सर्व कार्यकर्ते, आज ज्या स्थितीमध्ये डॉक्टर बाबा आढावांना उपोषण म्हणजे स्वतःला त्रास करून घेण्याचं जाहीरपणे उपोषण करावं लागतं, ती वेळ ही खरोखरच आपल्या सगळ्यांना एक आव्हान देणारी वेळ पुढे आलेली आहे. कारण नक्की निवडणुका कशा जिंकलेल्या गेलेल्या आहेत याच्यावरती बरंच माहिती पुढे येते. अनेक जणांनी ई व्ही एम पासून वेगवेगळ्या पद्धतीने काय धक्के बसलेले आहेत हे पुढे आणलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची बाब मला असं वाटतं की जे लोकशाही मूल्य आहे, म्हणजे निवडणुका फेअर अँड म्हणजे योग्य पद्धतीने होणं, याला गेल्या अनेक वर्ष बाधा आलेली आहे. कारण जी आर कधी काढला गेला आणि योजना कधी जाहीर झाल्या की ज्याच्यामध्ये स्वतःच बीजेपी म्हणते की रेवडी वाटली जाते, तर एकीकडे लाडकी बहीण अमकं तमकं, एकीकडे पैशाचं खूप मोठ्या प्रमाणात घडवणं आणि जो मुद्दा बाबांनी सुद्धा कालच्या बीबीसीच्या या मुलाखतीमध्ये केलेला आहे की पैशाचा पूर इलेक्ट्रॉल बॉन्ड्समध्ये प्रचंड पैसा कोणाला मिळाला, म्हणजे चंदे का फंदा कसा झाला आणि वेगवेगळ्या पक्षांनी कम्युनिस्ट पक्ष सोडले तर कशा पद्धतीने पैसे घेतले. कॉर्पोरेट जगाशी मिलीभगत केल्याशिवाय आमची प्रगती होऊ शकणार नाही, ही एक मीथ जगभरात आता पक्की गाडली गेलेली आहे. आणि ही अशा पद्धतीने गाडली गेलेली की माणसाचा मानवी चेहरा त्याच्यामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. माणुसकी वगैरे असं काही आता राहिलं नाही. तर आपण आपला फक्त स्वार्थ बघावा, आपल्याला चार गोष्टी मिळालेल्या आहेत ना तेवढं बघावं. म्हणजे ऐंशी कोटी लोक भुके कंगाल आहेत, त्यांना आम्ही भीक म्हणून धान्य देऊ, म्हणजे लोकांना भुकं ठेवू आणि त्यांच्या पदरामध्ये आपल्याच थैल्यांवरती चेहरे टाकून ते आपण दान करू. तर या दानावर जगायचं की नाही असा खरा प्रश्न आहे.
निश्चितच बाबा आढाव यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे.
आपल्या आरोग्याची जी पळवळ झालेली आपण बघितली कोविडमध्ये, कोविडमध्ये जी अदृश्य जनता आहे, हजारो जनता चालत चालत हजारो लोक अक्षरशः ज्या हाल अपेष्टा सहन करत दृश्य स्वरूपात आली कष्टकरी माणसं, मग ती मुंबईची असतील, अहमदाबादची असतील, नाहीतर आणि कुठले शेकडो.
गेल्या तीन दिवसांपासून बाबा आढाव याच महात्मा फुले वाड्यामध्ये मात्र क्लेश आंदोलन करत आहेत आणि त्यांची भूमिका एकच आहे की ईव्हीएमच्या संदर्भात जो काही घोटाळा झालेला आहे त्याची चौकशी व्हावी, त्यासोबतच या पुढच्या काळात ज्या निवडणुका पार पडणार आहेत त्या बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्या, अशा पद्धतीची मागणी करत बाबा आढाव हे या.
या मुवमेंटसाठी तुम्ही आलात आणि मोठ्या प्रमाणात सहभागी झालात आणि यशस्वी करून दाखवलं, याबद्दल एक निमंत्रक म्हणून मी आपले आभार मानतो. पुढच्या काळामध्ये अशा जेव्हा इव्हेंट येतील तेव्हा आपल्या मित्रांनी स्वतः निमंत्रक होऊन आपण कॉल करा आम्हाला, आम्ही लगेच तिथं प्रतिसाद देतो आणि ही मुवमेंट जनतेची मुवमेंट म्हणून आपण चालवूया आणि आपण या मुवमेंट बरोबर राहूया. आता आम्ही भाजपच्या विरोधात आहोत, आता आम्ही आर एस एसच्या विरोधात आहोत. जिथे जिथे जाल तिथे इतरांना सांगा आणि त्या पद्धतीचं आपण काम करूया. इन्कलाब. बर, कोण बोलणार आहे का दोन मिनिटं? भारती भारती बोलणार आहे.